अतुलचा जॉब लागला इथे टी सी मध्ये.
हे मला याचं स्टेशन मला अलर्ट झाले.
अलर्ट झाले ना, बेलेट स्टेशन.
आता इथं जरा काम करायचं.
बघितलं कालच्या ब्लॉग मध्ये आणि हेच ड्रेस होता. रोज एकच ड्रेस का घालता? एक दोनशे रुपयाचे टीशी पण घरी आलाय. अरे बाबा शंभर देणार, शंभर साठी या लागलाय दोनशे साठी.
मग तिकीट तोडायचं असतं. हे हे दोनशे पाहिजे,
आता साबण लावून जाणार आहे परत रेल्वेचा जॉब करायला.
दोनशे पाहिजे, दोनशे नाहीतर बघ.
काय तुला तर मी तयार करतोय.
विहानचं तोंड बघा क्लिप लावताना. हा लाव तिकडे तोंड करून लाव, त्या साईड तिकडे लाव.
म्हणते तू वागू नको ना.
अरे टीसी बसलाय साईडला तुझ्या, तिकीट आहे की नाही त्याकडे? हो हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आता आम्ही चाललोय मी आणि अतुल शूटला मॉर्निंगला. आणि अतुलनं व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट घातल्या आणि सियाला सोडणार तसंच जाता जाता आम्ही तिकडे जाणार आहे शूटला. सो चला बघायला मजा येईल तुम्हाला. आज लवकर चाललोय आम्ही, तरी वेळच झाला, अजून लवकर जायचं होतं. काय खरंच एवढं ना माल दिला बाहेर, सगळं तुझ्या प्रमाणे पाहायला. इथं खाणार, बाहेर बसणार, वर बसणार. आणि काय आता आम्ही स्टेशनला आलोय, आता गाडीची वाट बघायला गेल ना. Thank you. काय नाव तुझं? निवृत्ती. वा.
व्लॉग बघतोय. तिने मला आता सांगितलं की तू आहेस म्हणून.
अरे टीसी बसलाय साईडला तुझ्या, तिकीट आहे की नाही त्याकडे? आता आम्ही बसलोय ट्रेन मध्ये. स्टेशन किती मिनिटं आहे? पाच मिनिटात स्टेशन येणार. रेल्वे स्टेशन बघा गाईज, जुनं आहे आधीच. इथं तिकीट घर होतं वाटतं, आहे ना?
हा
तिकीट घर होतं इथं. आणि अतुलचा जॉब लागला इथं टी सी मध्ये.
हे मला याचं स्टेशन मला अलर्ट झाले. आता इथं जरा काम करायचं.
अलर्ट झाले ना, बेलेट स्टेशन. फायनली सरकारी नोकरी लागली, आता पोरींची लाईन लागणार. मी नाही म्हणणार द्यायला पोरगी, सरकारी नोकरी पाहिली होती फक्त
आता लाईन लागणार, तिकीट काढायला नाही
पोरींची. कुठं आहे?
ओके.
अरे की लिंबू भरलेत की गाईज, बघा लिंबू बघा,
खालची खालची सगळी लोकांनी घेतलं, वरची राहिलं.
वरची येत नाही ना. बघ आता ट्रेन नाही, इथून आम्हाला रिटर्न जायचं आहे, पण लगेच ट्रेन नाही, संध्याकाळची ट्रेन आहे.
आता कसं जायचं काय अवघड झालं.
त्यामुळे आता आम्हाला कसं जायचं जरा अपदा आहे. सो आता आम्ही जाणार आहे बसनं किंवा रिक्षानं. चला नाही आता घरी आलो आम्ही, रेल्वेतनं डायरेक्ट शूट करत करत घरी आलो. आणि हे बघा एक दोनशे रुपयाचे टीशी पण घरी आलाय. अरे बाबा शंभर देणार, शंभर साठी या लागलाय दोनशे साठी.
मग तिकीट तोडायचं असतं. हे हे दोनशे पाहिजे,
आता साबण लावून जाणार आहे परत रेल्वेचा जॉब करायला.
दोनशे पाहिजे, दोनशे नाहीतर बघ.
बदल टाकला मला झालं झालं साबण लावतो जास्त.
आई साले ने भिगा दिया साला.
ये इथून बडाबड घे पटकन.
छान असतात ना तुमचे रील.
दोघ जण वर चालले. सिया बघा जस्ट उठल्या आणि सॅक घेऊन <laughs> झोपेत उठल्या उठल्या सॅक घेऊन माझ्यासोबत आल्या पर. आता ह्या सॅकमध्ये काय आहे? ह्या सॅकमध्ये आहे खायला आणि ती खायला जो पण संपत नाही, म्हणजे चिप्स वगैरे काय काय संपलं काय ते जो पण संपत नाही तो पण सॅक काय सोडत नाही. आणि नवीन सॅक काढल्यामुळे ती सारखी रोज घालून फिरायला. बेड बीड सगळं खेळणं इथं जाणून ठेवलं. आता आम्ही वर आले म्हणजे सिया झोपेतनं जस्ट उठली. मी चा- येत होतो वर, माझ्यासोबत आली. वर आले म्हणजे खाली मशीन चालू होत नाही, वॉशिंग वॉशिंग मशीन चालू होत नाही. टाकीत पाणी आहे का पहिला बघतो, कारण की पाणी नसल्यावर चालू होते. आज लवकर पाणी गेले सातला. पाणी तर फुल आहे गाईस. थांब थांब, नको राहू दे की कशाला. ह्याच्यावर चढ, ह्याच्यावर चढ.
काट
नाही इथे इथं पाहिजे कडेला ये लवकर. इथे ह्या साईडला बघ लवकर, धुळे जाते पटकन लावायचं. दिसलं काय? हं? उठ, इधर इधर काय की माल काय? हां सरक सरक, मी लावतो. पाणी आहे, ओव्हरलोड झाला असणार आहे.
एकच ब्लँकेट आहे फक्त, त्यात ओव्हरलोड झालं की इथं लिहून येते किती केजी.
थांब चार्ज.
फिरली फिरली
हा बोर वगैरे काय चालू नाही ना?
फिरली. तीनदा आम्ही लावले, आता फिरले, आता बघा तेरा मिनिटावर परत.
ही क्विक वॉशवर लावलेस?
हो, आणि पंचेचाळीस मिनिटं घेऊन ती हे झाली, पस्तीस मिनिटावरच बंद पडली.
कोण म्हटलं? हा हा हा, परत लावले काय तिथून?
मग धुतलं होतं ना, मग फक्त पिळायसाठी पंधरा मिनिटावर लावलं.
चला, मशीन चालू झाली एकदाशी. काय करायलाय का?
अभ्यास की बघ एक
काय टीचरनं काय सांगितले?
अभ्यास करा, मग तू तुम्हाला मी मेसेज देणार.
अच्छा, अभ्यास करा मग तुम्हाला बिस्किट देणार.
बिस्किट बिस्किट नाही, बक्षीस.
अरे वा, म्हणजे बक्षीस का बिस्किट?
बक्षीस
बक्षीस.
बास्केट.
बापरे, बस करा करा अभ्यास करा, सकाळी सकाळी बक्षीस मिळणार आहे मग, है ना?
नाही
अरे वर जाऊन
हम्म
नाही, मुक्त झालं बक्षीस देणार आहे मला.
करणार आहे.
मोठं झाल्यावर आता नाही, आता स्टडी करायचं का फक्त?
नाही.
वा,
मोठ्या झाल्या ते स्टडी केल्या.
विहानचं अक्षर बघा किती भारी आहे.
ओ हॅलो, ती माझी फर्स्ट नोटबुक आहे.
सी सियाचं अक्षर आहे. मी विहान पण काढायला की छान बघ कसं मन लावून अभ्यास करतो.
हो.
एवढं भारी अभ्यास कोण करेल का? हम्म?
बाय बाय, आम्ही चाललो.
हे बघा थंडीची चालली शालवर. आता थंडीच्या दिवसात ही शालवर दिसणार. तू नको जाऊ रे, तू नको जाऊ.
आणले आणले पेन्सिल. ते टीचरनं सांगितले स्टडी करायला, बघतीच देणार आहे म्हणून. हम्म.
हे केले अरे राहुल संजय राठोड.
छान वाटलं भेटून.
हो सर.
आम्ही इथे सांग
सांगलीच हो, आम्ही सांगली. सो गाईज आता बघा मम्मीने बनवले मस्तपैकी चना राईस. चना राईस गरम सगळ्यांना दिलं नाश्ता. हे आहे कुरूपपट्टी आणि हे बँडेज नाही का, कुरूपपट्टी.
बँडेज
हे कुरूपपट्टी कशासाठी यूज करतात तुम्हाला माहित आहे?
बघू ना.
तर इथं मम्मीला शेतात काम करून हे ती तीच आहे रे, कुरूपपट्टीच आहे.
हे काय आहे?
मम्मी शेतात काम करून मम्मीला काटा लागलेला आणि हे बघा हाताला कुरूप झाली इथं थोडंसं, मग त्यासाठी पट्टी आणली आम्ही. एवढ्या पट्ट्या असतात, किती असतात त्यात? गट्टा पट्टा.
आज मम्मीने काम केलं बाबा.
होय, आज मम्मीने लय काम, आज मम्मीने लय काम केलं म्हणायला बापू.
होय.
नाही रे, सगळ्यांनी बरोबर केले. आपण भैयाने बी लई केले, उकरून देणं झाड.
सो चला एवढं सारखं यार. ती गाडी आणली काय तुझी? अरे वा, कुठनं आणली? नाही ती ती ॲम्ब्युलन्स
शेतांनी शेतांनी
शेतात आणली. वा वा, राहिली होती ही ॲम्ब्युलन्स, राहिली होती शेतात आणि रडत होता यो, त्यामुळे आणली आज.
मी लावणार मी लावणार.
मग आल्या आल्या. हा सर्व. आता काय सकाळपासून काय काम नाही म्हणून लावून म्हणलं.
कुरूपपट्टी लावल्या आणि हे कुरूप निघायसाठी काय करायचं सांगा नक्की तुम्ही. चेहरा आवडणार तरी दिसायला छान, चांगलं दिसायला पारशी. आणि इथं बघ की ना अंघोळ करता पारशी.
मी जावत जावत
काम की आता ए इकडे ये तू रडत होतास ना त्या दिवशी तू?
कधी काय
हे गाडी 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 करून आज गाडी आणल्या तर गप बसून खेळता येत नाही तुला खाली. गाडी खाली खेळतात ना. हा असं बसून खेळ, उठू नको आता, बस खाली, टेक खाली. गार्डन का आलाय वर? चल रे खाली चावट, चल खाली. काय तर करत असते. तर गाईज थंडी होती, त्यामुळं थंडी असल्यामुळं आता टेरेसवर यायचं उन्हात, कवळ्या उन्हात भारी वाटते. आणि वर आलो तर बघतोय तर टेरेस गार्डनला बघूया म्हणलं. तर हे बघा थंडीत किती भारी कोथिंबीर आल्या. हे बघा, माझ्या सावलीने दिसणार नाही तुम्हाला. हा हे बघा पूर्ण भरले प्रॉपर. आणि पालक पण होती, काल पालकची आमटी केली ते काढून नेलं त्यामुळं ना ते बरं हे काढले वाटतं त्यामुळं, नाही तर भरलं होतं असंच.
नाही, पालक नव्हती काल. हम्म.
मिरच्या पण लागल्या.
वांग किती मोठे झाले.
वांग बघा गाईज, अरे बापरे वांग पण किती मोठं आले. टेरेस गार्डनवर लावले ग्रो बॅग मध्ये, आणि जिथं ग्रो नाही तिथं पोत आहे टोमॅटो वगैरे सगळं.
टमाटर.
स- आता भारी वाटतंय ना उन्हात वर थांबायला.
नाही बाबा, पुदिना. आई म्हणलं रगडापाटीच करायचा.
बापरे कधी काल बघितलं कालच्या ब्लॉग मध्ये हेच ड्रेस होता. रोज एकच ड्रेस का घालताय? अच्छा दोन दिवस आधीच ब्लॉग होता काय, मग दोन दिवसानंतर ही घातल्यास काय परत?
मग जे आहे तेच घालणार ना.
आणि दोन बघ तुझ्या आणि गरीब कोण नाही बघ, तुझ्यासारखी गरीब
माझ्यासारखं गरीब कोण नाहीये.
तुझ्यासारखी.
काय तुला तर मी तर मी तयार करतोय.
वि- विहानचं तोंड बघा क्लिप लावताना. हा लाव, तिकडे तोंड करून लाव, त्या साईड तिकडे लाव.
म्हणते तू वागू नको ना.
थांब थांब, हा लाव रे.
घास तर खाऊ दे.
हं, लाव.
लाव.
तुझं मला बोलतो बघ.
अरे तुझ्यामुळे मी काय केलं?
<laughs>
तोच सुद्धा म्हणून.